नमस्कार मंडळी, तुम्ही जर शेतकरी असाल किंवा तुमचं शेतीवरती आणि शेतकऱ्यावरती प्रेम असेल तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा हा व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी आवडत नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी आणि शेतकऱ्याच्या सर्जाराजा बैलाबद्दलचा प्रेमाबद्दलचा हा व्हिडिओ आहे. खास करून बैलपोळ्याच्या निमित्ताने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, दुपारच्या 2 वाजेची वेळ होती. मोरे नावाचे शेतकरी आपल्या दोन बैलांना चरायला मोकळं सोडून एका झाडाखाली निवांत बसले होते. त्यांनी सोबत बाजरीच्या भाकरीचं गाठोडं आणलं होतं. ते गाठोडं सोडून ते जेवायला बसणार होते. तेवढ्यात वाघानं त्यांच्यावरती हल्ला केला, झडप मारली. ही घटना आहे चंद्रपूरच्या तांडवा व्याघ्र प्रकल्पाच्या परिसरातल्या शेतामधली. वाघानं शेतकऱ्यावरती हल्ला चढवला आणि त्यांची झुंज सुरू झाली. शेतकरी आणि वाघामध्ये बराच वेळ झुंज झाली. त्यातमध्ये शेतकऱ्याला वाघ नख्यासुद्धा लागल्या आणि रक्तसुद्धा निघू लागलं. आजूबाजूला कोणी नव्हतं, मात्र एखादा माणूस जरी असता तर ही झुंज बघून त्या माणसाचं धाडससुद्धा जवळ जाण्याचं झालं नसतं. मात्र या शेतकऱ्याचे दोन बैल बाजूला चरत होते आणि त्या बैलांना कळालं की आपला मालक अडचणीत आहे, संकटात आहे. वाघाची आणि आपल्या मालकाची जबरदस्त झुंज सुरू आहे. मालकाला वाचवलं पाहिजे असं या बैलांना वाटलं आणि बैलांनी तिथूनच डरकाळी आणि हंबरडा फोडायला सुरुवात केली आणि त्या वाघाच्या दिशेने धाव घेतली आणि बैलांनी या वाघासोबत झुंज द्यायला सुरुवात केली आणि शेवटी या वाघाच्या तावडीतून आपल्या मालकाचा जीव सुखरूप वाचवला. तसं पाहायला गेलं तर वाघ हा जंगलाचा राजा आहे आणि दोन बैल त्यांच्या पुढं टिकणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि या बैलांमध्ये तेवढी ताकद आहे का की ते राजाला हरवू शकतात? मात्र नाही. मात्र तरीसुद्धा ही ताकद कुठून आली? तर ज्यावेळेस आमच्या शेतकऱ्याच्या घरी एखादा सण असतो त्यावेळेस माझा शेतकरी आपल्या ताटातली अर्धी पोळी या बैलाला खाऊ घालत असतो. म्हणून हे प्रेम शेतकऱ्याचं आणि बैलाचं वाढलेलं आहे आणि म्हणूनच या शेतकऱ्याला या बैलांनी वाघाच्या तावड्यातून सुखरूप वाचवलेलं आहे. मंडळी, बैल हा शेतात नुसता राबत नाही, तर शेतकरी आणि बैलाचं एक वेगळं नातं आहे आणि ते एक आहे घट्ट मैत्रीचं. ते अडीअडचणीमध्ये शेतकऱ्याच्या मदतीला धावून येणारा बैल असतो आणि बैलाला जरी काही अडीअडचण आली तर शेतकरी आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे त्या बैलांना जपत असतो. अजून एक हृदयस्पर्शी बैलाची आणि शेतकऱ्याची कहाणी आहे, मी ती देखील सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. 4 जून 2024चा वार होता. बीड जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं होतं. दुपारच्या वेळी बीड जिल्ह्यामधील लोणी घाटच्या गावातील ओढ्यांना देखील पूर आलेला होता. अशामध्ये लोणी घाटचे रहिवासी संतोष कदम यांच्या दारामध्ये बैलगाडी येऊन थांबली होती. बैल हंबरडा फोडत होते. एकदा नाही दोनदा फोडला. हंबरडा फोडल्यानंतर संतोष कदम हे घरातून बाहेर आले.
जेव्हा ते बाहेर आले त्यावेळेस त्यांच्या बैलाच्या गळ्यामध्ये जोतंसुद्धा नव्हतं. तो हातात धरायचा कासरासुद्धा खाली लोंबकळत होता. आणि ते गाडीजवळ आले आणि गाडीजवळ आल्यानंतर जे चित्र दिसून आलं ते अतिशय भयभीत करणार होतं, घाबरणार होतं. त्यांचे आईवडील आपल्या बैलगाडीमध्ये जखमी अवस्थेत होते. त्यांच्या अंगावरती पूर्णपणे भाजल्यासारखं झालेलं होतं. हे बघून संतोष भितरले, घाबरले आणि आईवडिलांना त्यांनी दवाखान्यात घेऊन जायचा निर्णय घेतला. बेडमध्ये उपचार सुरू झाले आणि पुढं झालेली घटना समोर आली. जूनच्या सुरुवातीला शेतीमध्ये मेहनतीचं काम सुरू होतं, मशागतीचं काम सुरू होतं. बबन कदम आणि त्यांच्या पत्नी शेतामध्ये काम करत असताना दुपारच्या वेळी विजांचा कडकडाट सुरू झाला आणि पाऊस देखील सुरू झाला आणि घराकडे जाण्यासाठी लगबगीने आवरून बैलगाडीच्या दिशेने हे दोघंजण जात होते. तेवढ्यातच बबन कदम आणि त्यांच्या पत्नीसमोर लख्ख प्रकाश पडला आणि ते जागेवरती कोसळले. त्यांच्या अंगावरती वीज पडलेली होती. वीज पडल्यानंतर ते दोघंही बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते. अर्ध्या तासानंतर थोड्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आणि त्यांच्या अंगावरती त्यावेळेस पाऊस कोसळला त्यावेळेस बबन कदम हे थोड्या प्रमाणामध्ये सावध झाले. सावध झाल्यानंतर त्यांनी कसंबसं तरी पत्नीला उठवायचा प्रयत्न केला. दोघांचंही अंग प्रचंड भाजलं होतं, प्रचंड जखमी अवस्थेमध्ये हे दोघंजण होते. तेवढ्याच या दोघा जणांनी बळच उठून आपल्या बैलगाडीच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला. हळूहळू ते खरडत का होईना पण बैलगाडीपर्यंत येऊन पोहोचले. बैलगाडीमध्ये कसं बसावं त्यांना असा प्रश्न पडला होता. आजूबाजूला कुणीही नव्हतं. जवळचा फोनही बाजूला जाऊन पडलेला होता आणि फोनही सापडत नव्हता. बैलगाडीत कसं बसावं हे सुचायला तयार. बबन कदम यांनी अंगात ताकद नसताना सुद्धा पत्नी आणि स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला आणि बैलगाड्याच्या चाकावरून बळच बळच ते बैलगाडीमध्ये जाऊन बसले आणि तेवढ्यात बाजूला बैल चरत होते आणि तेवढ्यात बबन कदम यांनी राजाला आवाज दिला, चल राजा येतो का? आणि तेवढ्यात त्यांचा राजा नावाचा बैल धावत पळत हंबरडा फोडत जुआपाशी आला आणि एक जू त्यानं शिंगाच्या साहाय्यानं डोक्यावरती घेतलं. हे बघून सर्जा नावाचा दुसरा बैल देखील धावत पळत आला आणि आपल्या शिंगाच्या साहाय्यानं जू डोक्यावरती घेतलं आणि या दोन्ही बैलांनी आपल्या मालकाचा जीव वाचवण्यासाठी घरापर्यंत गाडी आणण्याचा प्रयत्न केला. रस्त्यानं गावाजवळ एका ओढ्याला पूर आलेला होता आणि संपूर्ण गाडीमध्ये या पुराचं पाणी शिरलेलं होतं. तरीसुद्धा या बैलांनी बळच हे गाडी बैल आपल्या मालकांना वाचवण्यासाठी घरापर्यंत आणली आणि त्यानंतरचा प्रकार हे संतोष समोर आला आणि संतोष कदम यांनी आपल्या वडिलांना दवाखान्यात नेलं. 2 महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर बबन कदम व त्यांच्या पत्नी या आजारातून बऱ्या झालेल्या आहेत आणि दवाखान्यातून सुट्टी झाल्यानंतर हा घडलेला सगळा प्रकार शेतकरी बबन कदम यांनी संतोष कदम या मुलाला सांगितलं आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला सुरुवात झाली. या दोन घटनेसह अशा अनेक घटना आहेत ज्या घटनेमध्ये शेतकऱ्याचा जीव आपल्या बैलांनी वाचवलेला आहे किंवा मग शेतकऱ्यानं आपल्या बैलाचा जीव कशातून तरी वाचवलेला आहे. अशा अनेक घटना आहेत. मात्र या दोन घटनेमधून खरंच बैलाची आणि शेतकऱ्याची मैत्री काही वेगळंच असल्याचं उदाहरण समोर आलेलं आहे. खरंच शेतकऱ्याच्या शेतामध्ये बैल नुसता काम करत नसतो, तो त्याच्याशी घट्ट मैत्री देखील करत असतो आणि एकमेकाबद्दल प्रेम देखील व्यक्त करत असतो. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे, या घटनेतून जाणून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला, ही कथा तुम्हाला नेमकी कशी वाटली, आमच्या कमेंट बॉक्समध्ये या बैलाबद्दल थोडक्यात व्यक्त नक्की व्हा. कारण की आजचा शेतकरी तरुण वर्ग आपल्या शेतीमध्ये तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं शेती करण्यासाठी ट्रॅक्टर खरेदी करतोय. मात्र खरंच तुमचं 10 लाखाचं ट्रॅक्टरसुद्धा या बैलाजोगं काम करू शकत नाही आणि या मुक्या प्राण्याइतकं प्रेम शेतकऱ्यावरती करू शकत नाही. म्हणून ही कहाणी तुम्हाला नक्की कशी वाटली नक्की कळवा. बैलपोळ्याच्या सणानिमित्त आम्ही ही घटना व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंट करून सहकार्य नक्की करा. धन्यवाद.